या छोट्या रिसनगाव सारख्या गावामध्ये जो उमटत असतील तर ह्या गावामध्ये राहणारा जो माझा अठरा पगड जातीचा जो ओबीसी आहे, गेली अनेक वर्ष या रिसनगावमध्ये ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांनी कधी कोणाचं मन दुखवलं नाही, कोण्या जातीला तुच्छ हिनवलं नाही. तरीही बाबांनो ज्यांच्या हातात आम्ही सत्ता दिली त्या लोकांना जरी एवढ्या हेरीनं भाग घेऊन त्या समाजाला कुठेतरी टार्गेट करून या भोळ्या बाबड्या इथल्या माझ्या जो इथला वारीक असेल, सुतार असेल, माळी असेल, सोनार असेल, बंजारा असेल व माझा इथला सगळा हटकर धनगर समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, या समाजाला कुठेही त्या गावातल्या ओबीसीने त्रास दिला नाही. म्हणून जर तुम्ही एकमुखानं जर तसा ठराव घेतला असेल की त्या आदरणीय धोंडे सरांच्या शाळेवरच्या टिशा काढायच्या असतील, पण धोंडे सरांची शाळा ही तीस वर्षापासून एकोणीसशे शहाण्णव पासून रिसनगावमध्ये आहे, तर त्या शाळेमध्ये कुठेही जाती समीकरण झालं नाही. तिथं प्रत्येक जातीचा विद्यार्थी आलेला आहे, ते एक ज्ञानाचं मंदिर आहे, तिथं कुठेही जातीवादाचा विषय झाला नसून ही जे प्रकरण या ठिकाणी घडलं, जाऊन त्या शाळेमधून ते पालक नसतानाही काही पुढारी असतील, काही मुलं असतील, त्यांनी जाऊन एक सार्वजनिक ठराव करून त्या ठरावावर विद्यार्थ्यांचे नावं टाकून सह्या मारून ते ठराव तिथं एकमुखाने दिला. त्याचेच पडसाद म्हणून या गावातील सगळा ओबीसी एकत्र येऊन त्याच गावामध्ये त्याच संस्थेला लागत दुसरी एक संस्था आहे, ती मराठा संस्था चालकाची आहे. मग या गावातील ओबीसीच्या सर्व आम्ही पालकांनी पालकांनी ठरवलं की बाबा आम्ही गेली अनेक वर्ष झाली या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या वखारी आहेत, कारखानदारी आहे, शिक्षण संस्था आहे, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या ओबीसीना त्या संस्थेमध्ये त्या कारखान्यावर असतील, त्या कामगार संघटनेमध्ये काम केलेलं आहे. कधी ओबीसीनं तिथं जातीय समीकरण केलं नाही. पण या महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी ज्यांच्या संस्था आहेत त्या आहेत मराठा बांधवांच्या. शासनाने जी आर मध्ये उल्लेख केलेला आहे, त्यांना तीन अटी दिल्या आहेत. तुम्ही एक राजकीय मागास दाखवा, तुम्ही आर्थिक मागास दाखवा. ह्या गोष्टीमध्ये कुठेही तो समाज बसना गेला म्हणून तरी चार वेळेस हायकोर्टामध्ये त्यांना फेटाळण्यात आलेला आहे. बाबांनो, जसं तुम्ही एकमुखाने एकत्र आलात, ही वेळ तुम्हाला जागा होण्याची आहे. इथला माझा अत्यंत गरीबातला गरीब जरी समाजातला माणूस असेल त्याला आधार म्हणून तुम्ही प्रत्येकानं आज मोठ्या मनाने त्याला आधार देण्याची गरज आहे. आपण कुठेही त्यांना विरोध म्हणून करायचा नाही. कुठेतरी तुम्ही सगळे एकत्र आलात तर उद्याचं तुमच्या लेकरा बाळाचं भविष्य आहे. बाबांनो, तुम्हाला दोन आरक्षण दिलेले आहेत, तुम्ही आजही त्या आरक्षणाचा फायदा घेतात. E A W S S C B C या कोठ्यामार्फत तुम्ही आजही दहा टक्क्यामध्ये एम पी सी असेल, यू पी सी असेल किंवा इतर कोणत्या सरळ सेवेच्या भरती असतील यामध्ये तुम्ही फॉर्म भरून त्याचा लाभ घेतात. पण कुठंतरी एम पी सीचा कट ऑफ बघितला आणि ओबीसीचा कॅन्डिडेटचा कट ऑफ बघितला, एक दोन मार्काचा डिफरन्स आहे. मग तुम्हाला एवढा अट्टाहास पाहिजेच का की बाबांनो येणाऱ्या जो राजकीय त्यांचा हस्तक्षेप आहे, आमदारक्या खासदारक्या मंत्र्याच्या ताब्यात आहे, पण जो गावगाड्यातला जो आहे आता इतर मागासवर्गीय म्हणून जो उद्याचा जो जिल्हा परिषदचा नांदेडचा जो अध्यक्ष होणार आहे तो मागासवर्गीय आहे. या ठिकाणी सुद्धा त्यांना फॉर्म कुठेतरी भरता यावं, कुठेतरी राजकीय हेतुपायी हे सगळा खटाटोप महाराष्ट्रामध्ये चालू आहे, हे तुम्ही उघड्या डोळ्याने बघता. आज जरी माझा ओबीसीचा बांधव माळावर जरी जनावर हाकत असेल किंवा माझा धनगर बांधव मेंढीचं संगोपन करण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी ह्या माळावरून त्या माळावर, इथून तिथं असं त्यांचं हे भटक्या विमुक्तांचा आपला जो जो जीवनपट आहे, या जीवनपटाला कुठंतरी हिनवल्यासारखं कोणीतरी टार्गेट करून काम करण्याचं ते त्याचं स्वप्न आहे. हे स्वप्न आपण त्यांना धुळीस किंवा मातीमोल करण्याची ही वेळ आहे. म्हणून उद्या जी बाईट उद्या ज्या पत्रकार संघामध्ये येणार आहेत या पत्रकारांना बोलताना तुमचा तोलमोल न जाता तुम्ही अगदी तोलामोलानं तुम्हाला विरोध दर्शवला त्या ताकदीने तुम्ही विरोध करा. कुठल्याही जातीला समूहाला विरोध करू नका. आपलं एकच म्हणणं आहे, आपला कोणावर अन्याय झाला तर आपण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. आपल्या कुठल्या पुढाऱ्यावर, आपल्या कुठल्या नेत्यावर, अरे तुम्हाला बोलायला कितीतरी काहीतरी आहे, उठसूट कोणाचं तरी नाव घ्यायचं, त्याच्यावर राजकारण करायचं. आज गेली अनेक वर्ष झालं आपण बघतोय, आतापर्यंत आपल्या ओबीसीनं कोणाला त्रास दिला नाही. जाणून बुजून कुठेतरी त्रासाच्या विळख्यामध्ये अडकवण्याचं काम ही गेली दोन वर्ष झाले काही टोळी केले. गरीब मराठा समाजाचं अत्यंत नुकसान होतं याच्यामध्ये. त्यांच्या तोंडाला कुठेतरी पानत त्यांना आशा आहे, अरे बाबा या महाराष्ट्रामध्ये देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून तुमचे आठ दहा मुख्यमंत्री आहेत, तुम्ही काय झोपले होते का? अरे ही भूमिका जेवढी राज्य शासनाची आहे तेवढी केंद्र शासनाची आहे. ज्यावेळेस राज्य शासन ठराव देतो त्यावेळेस तो केंद्रात पारित व्हावा लागतो. सभागृहाचा दोनच तीन भाग हे केंद्र शासन म्हणजे एमपी मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणजे तो पारित झाला पाहिजे. तो कुठं? दिल्ली येथे. मग हे राज्य शासनाचंही त्याच्यामध्ये काहीतरी हातभार लागतंय, पण तुमचे आठ दहा मंत्री झाले त्यावेळेस काय झोपले होते का तुम्ही? त्यावेळेस उठाव करायला पाहिजे होते. पण दुर्दैव कुठेतरी गरीब हा मराठा हा गरीबच होत गेलेला आहे. त्याचं शोषण आपण केलं नाही, त्यांचं शोषण त्यांच्याच नेतेगिरीने केलेलं आहे. आजपर्यंत जो मराठा समाज प्रस्थापित स्थानावर राजकीय लेवलला काम करतो त्यांना यांचं काही देणं घेणं नाही, त्यांचं कुठेतरी पोळी भाजावी म्हणून हा सगळा अट्टाहास चालू आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, या रिसनगाव मधला ओबीसी हा पूर्ण ताकदीने जागा झालेला आहे. इथला माझा बंजारा असेल, बौद्ध असेल, हटकर धनगर असेल आणि मायक्रो म्हणजे अत्यंत मायक्रो मध्ये त्याच्या गावात शिंप्याचं एक घर राहू द्या, त्या घराला जर त्रास झाला तर या ओबीसीनं पूर्ण ताकदीने त्या घराच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे. वेळोवेळी आता मी तर हिटलिस्टला आहे, माझ्या फोटो कमीत कमी चार संघटनेला गेल्यात नांदेड जिल्ह्यात. हाच तो तालुका अध्यक्ष का आदरणीय धोंडे सरांचा, जो माझा दोन दिवसापासून जो सोशल मीडियावर चालू आहे, मी कुठेतरी हिटलिस्टला टार्गेटमध्ये आहे. माझा नेता खमके आहे, मला त्याच्यासाठी काही भीती नाही, पण दुर्दैवानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून एका फोनवर एका कोणाच्या तरी सांगण्यावरून तुम्ही कुठेतरी एकत्र येण्याची गरज आहे. मी म्हणत होतो गेले अनेक दिवस झालं, ज्या दिवशी ओबीसी जागा होईल ना त्या दिवशी गावगाड्यातला ओबीसी ज्यावेळेस रस्त्यावर उतरेल त्यावेळेस या प्रस्थापित लोकांना पळता भुई होईल, हे तेवढंच सत्य आहे. आणि जी घटना बघताय तुम्ही, कुठेही या गावातला ओबीसी ओबीसीची आणि जो काही पुढचा घटक आहे यांची कधीही घडी विस्कटली नव्हती. जे ही घडी विस्कटण्याचं काम करतात त्याला मी इशारा करतो, हे तुला फार महागात पडणार आहे. ही जर घडी एक बार विस्कटली, गुन्ह्या गोविंदानं नांदणारा माझा समाज भोळा बाबडा आहे, याचा वेळोवेळी तुम्ही फायदा घेतलेला आहे, ते मी बघितलेलं माझ्या उघड्या डोळ्यांनी. पण दुर्दैव आहे, कोणी कोणाला समजून घ्यायला तयार नाही. ही वेळ आहे, एकमेकाला समजून घ्या, एकमेकांच्या सुखादुखात जा, त्यांच्या अडचणीला सामोरं जा. काही नसतं, फक्त तुमचे प्रेमाचे दोन शब्द लागतात, कोणी कोणाची चूल चलवत नसते. म्हणून हा ओबीसी समाज आता प्रवाहामध्ये यायला आहे. राजकीय टक्केवारी तुमची फार कमी आहे. म्हणायला म्हणतो आम्ही महाराष्ट्रात पन्नास टक्क्याचा ओबीसी आहे. अरे पण तू संख्येने काय, तुमची राजकीय टक्केवारी किती आहे? आपला जन्म काय दुसरीच लोकांची मक्तेदारी किंवा चापलूशी करण्यात झाला नसून तुम्हालाही कुठेही शैक्षणिक क्षेत्रात ज्यांना आवड आहे त्यांनी त्याच्यात काम करावं, ज्यांना क्रीडा क्षेत्रात काम करायचं त्यांनी तिथं करावं, ज्यांना व्यवसायात करायचं तिथं करावं. माझ्या गावातला ओबीसी प्रत्येक हा सक्षम झाला पाहिजे. प्रत्येकानं एकमेकांसोबत सम्या गोविंदानं गुन्ह्या गोविंदानं नांदलं पाहिजे. प्रत्येकाची भूमिका ही सामंजस्याची असावी. उद्या जो पत्रकार येणार आहेत आणि एकमुखाने जो आपण ठराव घेतलेला आहे, जे त्यांनी एकवीस विद्यार्थ्यांचा अर्ज केला, आपण वैयक्तिक ते आम्ही जवळपास तीस लोकांची यादी झालेली आहे. जय महाराष्ट्र शाळा जो संस्थाचालक मराठा आहे, दुर्दैवानं त्या संस्थाचालकाचं आपलं काही घेणं देणं नाही, पण या रिसनगावामध्ये जो पडसाद उमटायलेत याला कुठंतरी उत्तर म्हणून प्रत्युत्तर म्हणून उद्याही आपल्याला सोमवारी एवढे जेवढे जमलात ह्याच्यापेक्षा संख्येने जय महाराष्ट्र शाळेत जायचं. जय महाराष्ट्र शाळा ही दहाला चालू होते, रिसनगाव मधली जिल्हा परिषद ही दहाला चालू होते. वेळेवर शिक्षक कोणते यायले, आपले विद्यार्थी ज्या संस्थेवर आहेत, ज्या शाळेवर आहेत, तिथं त्यांचं काही काही कुठेही जातीय समीकरण व्हायला काही तपासणं गरजेचं आहे. आज हे जर लोक गेले नसते तर तुमच्या आमच्या बी लक्षात आलं नसतं. अरे एवढे डावपेच एवढ्या खालच्या लेवलला आहे. अरे हायकोर्ट आहे ना, तुम्ही कोर्टात चॅलेंज करा, तुम्ही कोर्टात जा, तुमचं म्हणणं मांडा. शासन दरबारीत सरकारनं तुमच्या तोंडाला पाणी पुसलं त्याच्या आमच्यामध्ये काय? आम्ही जी आरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जातीचं संरक्षण व्हावं यासाठी सरांनी जी भूमिका घेतला, या भूमिकेला आपण अठरा पगड जातीच्या लोकांनी समर्थन देणं गरजेचं आहे. सगळ्यांनी एकमुखाने हात वरी करा आणि मुठा बांधा. आदरणीय धोंडे सरांच्या पाठीमागे आपल्याला पूर्ण ताकदीने उभा टाकायचा आहे. बोला एक ओबीसी, एक ओबीसी.
लाख ओबीसी, लाख ओबीसी.
बांधवांनो, ही काळाची गरज आहे. सतर्क राहा तुम्ही सगळ्यांनी, जागरूक राहा.